अशी शिफारस आहे तुम्हाला की हा व्हिडिओ तुम्ही दोनच्या स्पीडने पण बघू शकता. नमस्कार मित्रांनो, पावसाळी कंडिशन आताची जी कंडिशन चालू आहे मित्रांनो सध्या पूर्ण महाराष्ट्रात किंवा पूर्ण भारतात म्हटलं तरी चालेल, उत्तर उत्तर भारतात आपल्या सहसा करून, ठीक आहे, दक्षिण भारतात अजून वेळ आहे. तर पावसाळी कंडिशनमुळे काय होतं आहे मित्रांनो, जे आपली कपाशी आहे किंवा कुठलंही पीक आहे तर त्याचं वॉटर लॉगिंग कंडिशन तयार होते आणि त्याच्यामुळे पिवळसरपणा येतो आहे. ठीक आहे, पिवळसरपणा किंवा पांढरे स्पॉट येत आहेत आणि त्याच्यामुळे काय होतं आहे की कपाशी जी आपली ती अशी कोकळ्यासारखी दिसते, कोक कोकळा आजार पडल्यासारखी ती दिसते. ठीक आहे, आता इथं चित्रात दाखवलं आहे मी की हे जे दिसतंय तुम्हाला फरवान नावाचं एक वनिताचं खत दिसतंय. ठीक आहे, आता इथं कुठल्याही कंपनीचा आपण हे करत नाही आहे, परंतु गुगलवरून जी इमेज उचलली आहे ती ह्या अशा खताची बॅग तुम्हाला दिसते, तर याचे उपयोग आपण सांगणार आहे. आता याच्यामध्ये काय मित्रांनो, फेरस सल्फेट आहे. ठीक आहे, हा रासायनिक फॉर्म्युला आहे जो मी स्क्रीनवर लिहिला, हा F E S O four म्हणजे फेरस सल्फेट आहे. आता हे काय काम करतं वॉटर लॉगिंग कंडिशनमध्ये ते मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आणि खूप स्वस्त हे खत आहे आपलं. ठीक आहे, तर याची किंमत जवळपास जर विचारात घेतली तुम्ही तर हे दो अडीचशे ते तीनशे अडीचशे ते तीनशे रुपये प्रति दहा किलो भेटतं. ठीक आहे, दहा किलो, आणि दहा किलो हे एकरी द्यावं लागतं. ठीक आहे, एकरी हे दहा किलो द्यावं लागतं. आता हे किती द्यायचं आहे आणि केव्हा द्यायचं आहे हे सगळं मी तुम्हाला सांगतो. ठीक आहे, आता जे मुळं आहे आपले मित्रांनो, पाण्याच्या सतत प्रवाहामुळे म्हणा किंवा पाणी सतत वरून पडत असल्यामुळे तर मुळांचं काय होतं, जे मुळं असतात आपल्या, तर कपाशी समजा ही हे असे मुळं आहे आपले. ठीक आहे, तर या मुळांच्या भोवती काय होतं, वॉटर लॉगिंग कंडिशनमुळे त्याच्यामधलं हे मुळं जे आहे इथं क्षार जमतात. ठीक आहे, पाण्याच्या पाण्याचा निचरा सतत होत असल्यामुळे जमिनीमध्ये काय होतं की जे जमिनीच्या खालचे तीस सेंटीमीटरच्या खाली जे क्षार आपले दडलेले असतात ते क्षार वरती येतात. ठीक आहे, ते क्षार वरती येऊन या मुळांच्या ज्या खत घेण्याची क्षमता आहे त्या क्षमतेवर असर टाकतात. ठीक आहे, तर अशा कंडिशनला वॉटर लॉगिंग कंडिशन म्हणतात. तर हे न व्हावे याच्यासाठी काय करावं लागतं आपल्याला, हे जे मी तुम्हाला दाखवलेलं आहे हे फेरस सल्फेट खत आपल्याला हे द्यावं लागतं. हे एकरी दहा किलो येतं. ठीक आहे, दहा किलो येतं एकरी. आणि हे आता कसं द्यायचं आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. आता तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट वापरत असाल किंवा दहा सव्वीस सव्वीस वापरत असाल, ठीक आहे, दहा सव्वीस सव्वीस वापरत असाल तर या खतांमध्ये तुम्ही ते मिक्स करून देऊ शकता. परंतु एक काळजी घ्यायची मित्रांनो, त्याच्यामध्ये पोटॅश किंवा युरिया हा तुम्ही टाकायला नको. जेव्हा तुम्ही हे टाकाल तर पोटॅश किंवा युरिया त्याच्यासोबत नको. तुम्ही हे मिश्र खतांसोबत ते वापरू शकता, परंतु त्याच्यात पोटॅश किंवा युरिया नको, अन्यथा ते त्याचं पाणी होण्याची संभाव्यता असते मित्रांनो. तर तुम्ही सिंगल सुपर फॉस्फेट म्हणजे दाणेदारसोबत वापरू शकता किंवा तुम्ही दहा सव्वीस सव्वीसचे जसे ग्रेड आहे, ट्रिपल एकोणावीसचे ग्रेड आहे, त्याच्यानंतर झिरो बावन्न चौतीस वगैरे हे जे काय खतं तुम्ही वापरणार असाल, ट्रिपल पंधरा किंवा वीस वीस झिरो ठीक आहे, अशा खतांसोबत तुम्ही हे देऊ शकता. तर आता या फेरस सल्फेटमुळे काय होतं मित्रांनो, फेरस सल्फेट त्याचा उपयोग सांगतो. हे जे काय मुळं आहे या मुळांचं आता आपण बघितलं होतं की त्याचे जे नत्रा असो किंवा फॉस्फेट असो, स्फुरद असो, पालाश असो, हे जे काय घेण्याची क्षमता आहे त्याची ते बंद होते. त्याच्यामुळे साहजिक आहे की पोटॅश न घेतल्यामुळे किंवा फॉस्फेट न घेतल्यामुळे कपाशीची रोगप्रतिकार क्षमता खालावते आणि त्याला जे काय अन्नद्रव्य तयार करण्यासाठी जे घटक आवश्यक आहे ते मुळं लॉगिंग झाल्यामुळे ल त्याला ते घेता येत नाही. ठीक आहे, मग साहजिक आहे की ते झाड आजारी पडतं आणि ते आजारी पडल्यानंतरच ते झाड आपल्याला कोकळ्यासारखे दिसतं. ठीक आहे, हे त्याचं मुख्य कारण आहे. आता हा कोकळा घालवण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, हे फेरस सल्फेट खत जेव्हा आपण आपल्या खतामधनं देतो मित्रांनो, तेव्हा काय होतं की जे आपण खत दिलेलं आहे, ऑलरेडी खत देणार असाल किंवा दिलेलं असेल तरी मग काय होतं की याच्यामध्ये असतं फेरस सल्फेट. ठीक आहे, फेरस सल्फेट. आता फेरस म्हणजे फेरस म्हणजे लोखंड मित्रांनो, ध्यान लक्षात असू द्या, लोखंड. ठीक आहे, लोखंड म्हणजे त्याला आपण आयर्न पण म्हणतो, आयरन. ठीक आहे, आयरन. ठीक आहे, हे आयरन काय काम करतं, तर हे आयरन जमिनीमध्ये जे फॉस्फेट असतं, ठीक आहे, त्या फॉस्फेटसोबत रिॲक्शन करतं आणि आयर्न फॉस्फेट हा ग्रुप तयार होतो. आपण काय मॅग्नीज सल्फेट बघू मित्रांनो. फेरस सल्फेट जे होतं सांगितलं तुम्हाला, ठीक आहे, फेरस सल्फेट आपण एकरी दहा किलो देतो, तशा पद्धतीने मॅग्नीज सल्फेट जे आहे मित्रांनो, आता इथं गोंधळ होण्याची शक्यता आहे. हे मॅग्नीज सल्फेट बघा, हे जे मॅग्नीज सल्फेट आहे मॅग्नेशियम सल्फेट नाही आहे. ठीक आहे, मी परत एकदा सांगतोय, हे मॅग्नीज सल्फेट आहे, मॅग्नेशियम सल्फेट नाही आहे. हे जे मित्रांनो हे अतिसूक्ष्ममध्ये येतं, अतिसूक्ष्म कोणतं अतिसूक्ष्म मूलद्रव्य आहे. आणि आपलं जे मॅग्नेशियम सल्फेट असतं ते सूक्ष्म मूलद्रव्यामध्ये येतं मित्रांनो. ठीक आहे, सूक्ष्म मूलद्रव्य, सूक्ष्म द्रव्यापेक्षा आणखी कमी लागणारं घटक अतिसूक्ष्म मूलद्रव्यांमध्ये येतो. तसाच पद्धतीनं हे मॅग्नीज सल्फेट जे आहे आपलं ते अतिसूक्ष्म आहे. ठीक आहे, मग हे हे किती असतं, तर हे जवळपास एकरी एक किलोमध्ये लागतं तुम्हाला. ठीक आहे, आणि स्प्रेमधून जर घेत असाल तुम्ही, फवारणीमधून जर घेत असाल तर फवारणीमधून हे हेक्टरी एक किलो लागतं. ठीक आहे, याचं प्रमाण कमी होऊन जातं फवारणीमधून जर घ्याल तर. ठीक आहे, तर हे लक्ष देण्याचं कारण आहे मॅग्नीज सल्फेट. आता मॅग्नीज सल्फेट आणि फेरस सल्फेट आता तुम्ही दोघेही घेऊ शकता का, तर नाही मित्रांनो, कोणताही एक घेऊ शकता, फेरस सल्फेट किंवा मॅग्नीज सल्फेट. याच्याने काय होणार मित्रांनो, तुमच्या मुळांचे आपलं जे कपाशीचे मुळं आहे, ठीक आहे, ते कपाशीचे मुळं मी तुम्हाला मागची कंडिशन सांगितली पूर्ण की काय होतं, मुळांच्या अवतीभोवती क्षार जमतात, त्याच्यामुळे मुळं कुठलंही मूलद्रव्य जमिनीतून घेऊ शकत नाही, मग ते कोणतंही खत असो. ठीक आहे, मग त्याच्यासाठी त्याचा अपटेक वाढला पाहिजे, खतं घेण्याची क्षमता मुळांची वाढली पाहिजे, त्याच्यासाठी मॅग्नेशियम सल्फेट असतं, मॅग्नीज सल्फेट असतं, सॉरी मॅग्नेशियम सल्फेट हे आपण डी ए पीसोबत कालवून पंच्याहत्तराव्या किंवा नव्वदाव्या दिवशी स्प्रे जर दिला तर लाल्या रोग कंट्रोलसाठी त्याचा उपयोग होतो मित्रांनो. ठीक आहे, लाल्या रोगसाठी. परंतु हे जे आहे हे आपलं वॉटर लॉगिंग कंडिशनसाठी आपण मॅग्नीज सल्फेट वापरतो. ठीक आहे, मॅग्नीज सल्फेट पुन्हा एकदा सांगतोय, मॅग्नेशियम सल्फेट आणि मॅग्नीज सल्फेटमध्ये फरक आहे. ठीक आहे, तर फेरस सल्फेट किंवा मॅग्नीज सल्फेट मॅग्नीज सल्फेट असे तुम्ही वापरू शकता. ठीक आहे, या दोघांपैकी एक वापरू शकता, दोघंही मिक्सचर करायचे नाही आहे. ही कुठल्याही कंपनीचे तुम्ही घेऊ शकता. आणि प्रमाण लक्षात ठेवा, मॅग्नीज सल्फेटचं प्रमाण एकरी एक किलो आहे मित्रांनो. तुम्ही ते जमिनीतून द्या किंवा फवारणीतून जर दिलं तर हेक्टरी एक किलो आहे. आणि जे फेरस सल्फेट मी तुम्हाला सांगितलं होतं ते एकरी दहा किलो आहे. ठीक आहे, एवढं प्रमाणाचा फरक नक्की ठेवा. ठीक आहे, तर हे दिल्याने काय होणार आहे मित्रांनो की आपलं जे पानं पिवळे पडलेले आहे किंवा आता पानांच्या कळांभोवती पिवळसरपणा आलेला आहे आणि कपाशीवर थोडा याचा प्रादुर्भाव जास्त वाढतोय. कशाचा, मर रोगाचा म्हणा किंवा मवाचा म्हणा, थ्रिप्स म्हणा, हे जे हे हे सुद्धा त्याच्यावर अटॅक केल्यामुळे पिवळसरपणा येतो कपाशीला. ठीक आहे, जर तुमच्या जमिनीची क्षमता तशी असेल की पाण्याचा निचरा होतोय ॲटोमॅटिक, तर हे खतं द्यायलाच पाहिजे असं गरज नाही आहे. परंतु जर दिले तर आणखी चांगल्या पद्धतीनं आपल्याला कपाशी जमवण्यात त्याची मदत होते मित्रांनो. आणि हे दर दोन वर्षांनी हे खतं देणे आवश्यक असतात, कारण जमिनीतले मूलद्रव्यही आपले कमी होत असतात आणि जमिनीची आपण चाचणी करत नसल्या कारणानं काय होतं, आपण आलटून पलटून जर हे खतं देत राहिलं तर जमिनीमध्ये काही कुठल्या कोणत्या गोष्टीची कमतरता येत नाही मित्रांनो, आणि त्याने आपली जमीन सुपीक बनून राहते. ठीक आहे, याच्यापेक्षा तुम्ही जैविक खतांकडे पण जाऊ शकता. जैविक खतांबद्दलही मी तुम्हाला लवकरच एक व्हिडिओ आणेल. ठीक आहे, तोपर्यंत काळजी घ्या मित्रांनो, तुमच्या पिकांची, तुमच्या देशाची सुद्धा, आपल्या देशाची सुद्धा, तुमच्या कुटुंबाची सुद्धा. ठीक आहे, आणि तुमची स्वतःची सुद्धा. धन्यवाद मित्रांनो.